घे डोक्यावर. हा शर्ट काढता तर घेता डोक्यावर. त्यांची सावती जाता त्यांच्या डोक्यावर जावे. विश्वास डोक्यावर.
पडद्याच्या आतमध्ये राहिलोय आम्ही. आमच्या आई पण बसल्या.
पोर माझी कुठे आहे काय माहित.
आग्याच्या माशा त्या माशा तारपत्रे आम्ही अंगावर घेतल्यात. विधी चालू असतानाच मधमाशांचा अटॅक झालेला आहे आणि सगळ्यांची पळापळ झालेली आहे. तारपत्रे आम्ही अंगावर घेतल्यात. हे थांबा, नाही नाही आहे थांबा, तिथं तिथं आहे ना त्यांचे, हे बसलात ना तिथं आहेत ते भटजींच्या अंगावर पण आहेत. या विधी चालू असतानाच माशा आल्या नाही आमच्या. तिकडे ते माणसाचे चावल्यात वाटतं. सगळीकडे पलापल झाली माशांमुळे. मधमाशा
ना ती.
भटजी तिथे भटजी आहेत.
काय आता आल्या तू घे अंगावर.
कुठं आल्या? अर्धा तास झालाय आम्ही तारपत्रीमध्ये बसलोय आणि विधी चालू असताना अचानकच मधमाशांचा अटॅक झालेला आहे. बाकीची मंडळी गाडीमध्ये आहेत. कोण तारपत्री ते बसायला घेतलेले तेच आम्ही उचलून डोक्यावर घेतले.
अहो इथं मधमाशा आल्या अख्खी ताडपत्री घेऊन बसल्या.
आणि तिलशाला इथे दशक्रियेचा विधी चालू आहे. नका नका उठू नका, जास्त आल्यात आता. त्या आहेत तशीच राहा त्याच्यापेक्षा.
काय नाही करी काय नाही, बघते उडून माझ्या.
पण
बाबा आल्या त्या तिकडून आल्या बऱ्याच होती बा, धावत चाललं ते बाई ती लागलं त्या काय.
ए तशीच राहा, गुंडाळून राहा. पुरा आहे. हे गेल्या तुम्ही तिघं पण उठलं ना. नाही 2 मिनिटं 2 मिनिटं नाही येतात. उठ आहे तुमचा.
यांना चावल्यात महाराजांना. विधी अर्धवट सोडायला लागला. थोड्या कमी झाल्या आणि तोपर्यंत विधी करायला सुरुवात केली परत. दशक्रियेचा विधी चालू आहे. अचानक तिकडनं त्या बाजूतून माशा आल्या झाडावरून. कुठून आल्या कोणालाच काही कळलं नाही. परत एकदा विधीला सुरुवात झालेली आहे आणि आमचे चुलत सासरे जे आहेत 2 नंबरचे काका मिस्टरांचे, त्यांच्या काकांची विधी इथे चालू आहे तिळशेश्वर येथे. आणि अचानकच मधमाशांचा एवढा अटॅक झाला, म्हणजे सगळेजण जे बसले होते तारपत्री वगैरे घेऊन पळापळ झाली सगळ्यांची. लहान मुलांना तर गाडीमध्ये बसवलं आणि आता माशा कमी झालेल्या आहेत तेव्हा कुठे विधीला सुरुवात केलेली आहे. शिवर मंदिर आता विधीला सुरुवात झालेली आहे.
त्यांना आमचे लागले का काय माहिती.
तर अशा प्रकारे हा दशक्रियेचा विधी जो होता तो आम्ही करून घरी आलेलो आहोत. आणि आज माझे चुलत सासरे आहे त्यांचा दशक्रियेचा विधी होता, म्हणजेच यांचे 2 नंबरचे काका. तर अशा प्रकारे जिथे आम्ही विधी करायला गेलो होतो तिळशेश्वर येथे, तर तिथे एकच नाही तर 3-4 विधी चालू होत्या. आणि अचानकच जो मधमाशांचा हल्ला झाला तर त्याच्यामुळे सगळेच घाबरले होते. म्हणजे सगळ्यांनीच काय सुचतच नव्हतं की काय करावं. ज्यांच्या मागे जे लागत होते ते डायरेक्ट पब्लिकमध्ये धावून येत होते आणि त्याच्यामुळे सगळ्या ज्या माशा होत्या त्या अजून पब्लिककडे येत होत्या. आणि मधमाशी म्हणजे आग्याची माशी बोलतात त्याला, थोडी मोठी असते. तर अशा प्रकारे त्यांचा हल्ला झाला. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की आपण अशा ठिकाणी जातो जिथे मधमाशांचे पोले असतात. आपण गेलो तर शक्यतो त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो.
आजूबाजूला कुठे
कुठे पाणी असेल तर पाण्याच्या ठिकाणी जावं, म्हणजे ज्याच्यावर जेव्हा माशांचा हल्ला होतो. पण त्यावेळेस काही सुचत नव्हतं सगळ्यांना, सगळेजण खूप घाबरले होते. जिथे कुठे बसले होते तिथून सतरंजा, पाल जे काही भेटेल ते अंगावर घेऊन बसत होते. आम्ही सुद्धा तसेच बसलो होतो. बाकीची लहान मुलं घेऊन गाड्यांमध्ये बसले होते. तर अशा प्रकारे जर तुम्ही कुठे जाल तर तिथे काळजीपूर्वक आजूबाजूला मधमाशांचे फुले आहेत की नाही ते आवर्जून बघा, जेणेकरून आमच्यावर जो प्रसंग ओढवला तो तुमच्यावर सुद्धा ओढवू नये म्हणूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मनोरंजनासाठी तर हा व्हिडिओ नव्हताच मुळी, कारण आज जो कार्यक्रम होता तो दुःखाचा होता. पण व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मला असं वाटतं हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे कोणी असे विधी करायला किंवा अजूनसुद्धा काही कार्यक्रम असतात तिथे जातात त्यांच्यावर सुद्धा असा प्रसंग ओढावायला नको.
तर
चला आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू, भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये.
हो.
तोपर्यंत बाय.